कोणाजवळ फेसबुक आहे, कोणाजवळ यूट्यूब आहे, अलग अलग पाहतात. सोशल मीडिया लय भारी झालेलं आहे सोशल मीडिया आजकाल. ते व्हिडिओ गिडिओ लय लोकांचे यायला लागले आजकाल, इकून तिकून लगे हे बोलतात ते बोलतात ते बोलतात, भाषणं गिषणं समजतात आपल्याला इकडं तिकडं जरा. त्याच्यामुळे सोशल मीडिया चांगलं आहे. आता झालं म्हणतात यूट्यूब चालू, दोन मिनिटं मग चेक करता, कारण यूट्यूब आपलं अहिल्यानगरहून होते लाईव्ह. अहिल्यानगरला ऑपरेटर आहे आपले. हा हे बा झालं आता यूट्यूब बी झालं. आता चालू बातमी सांगतो. सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha Satyajit live news. एकदा शीतला मातेचं दर्शन घेऊ आपण आणि मग तुम्हाला व्यवस्थित बातमी सांगतो मी पद्धतशीर. तर आपले मॅसेज टाकत चला. मॅसेजबद्दल अतिशय खंत वाटते की मॅसेज येत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही मॅसेज टाकत चला. एकदा दर्शन घेऊ आपण शीतला मातेचं. हे आराध्य दैवत जे आहे आपलं मेहकरचं शीतला माता, त्यांचं एकदा दर्शन घेऊ आणि दर्शन झाल्याच्या नंतर मग तुम्हाला सविस्तर बातमी सांगतो मी. देवाचं दर्शन घेऊन सुरुवात करू आपण. आज जरा एक दुसरी बातमी दाखवायची होती मला आज, पण आज काय मेळ बसला नाही बातमीचा, त्याच्यामुळे सकाळी दाखवतो ती बातमी. एकदा देवाची बातमी दाखवून देऊ आणि नंतर बोलू आपण. तोपर्यंत काम चालत्या तुमचं, थांबू नका, काम चालत्या तुमचं. हे पहा शीतला मातेचं सर्वांना माहीतच आहे, दर्शन घेऊन टाका एकदा सगळे. शीतला माता देवी जागृत देवस्थान आहे आपलं मेहकरचं, सर्वांना माहीतच आहे, काही सांगायचं काम नाही जास्त. शीतला माता देवी आपले लोणारकडे जातो तिथं मंदिर होतं आहे आपलं, पण थोडंसं मागं एक गाडी गिडीचा अपघात झाल्यामुळं थोडंसं कॅबिन गिबिन बनवली आता त्यांनी. हे श्री शीतला माता नवरात्र उत्सव मंडळ शिवचंद्र, हां हे तर माहीतच आहे तुम्हाला समजा नवरात्र वगैरे ते. इकडं बांधकाम चालू आहे बाजूला, ते बांधकाम मी दाखवतो तुम्हाला पद्धतशीर. इटा गिटा मटेरियल गिटेरियल चांगलं काम चालू आहे तिकडं. आता पाहू काय काय आहे काय काय नाही. आता बाकीच्या समस्या दाखवतो आपण कधी मध्ये, देवाच्या बातम्या बी दाखवल्या पाहिजेत आणि त्या हिशोबाने एकदा पाहू. आता भिशे साहेब आहेत तिथं, आता विनोद भिशे साहेब ओळखीचे तुमच्या, ते बोलू. आता तेच बांधकामं करायला लागले बहुतेक, तिथंच उभे येतात ते, त्यांच्याकडून एकदा सविस्तर माहिती घेऊ आणि त्याच्यानंतर बोलू आपण तुमच्याशी काय आहे. तर भिशे साहेब इकडे यावं लागतं तुम्हाला आता, मला काय वर येता येत नाही आता. इथं देवाजवळच या, आता देवाजवळच बोला पद्धतशीर. भिशे साहेबाकडून माहिती घेऊ आपण पद्धतशीर एकदा, नंतर मी तुमच्याशी बोलतो सर्व मंडळी. मग हे विनोद भिशे साहेब आहेत, सर्वांच्याच ओळखीचे, तर काही अडचण नाही. हे आपलं आराध्य दैवत आहे शीतला माता, हा रामदेवता शीतला माता आराध्य दैवत आहे.
ग्रामदेवता शीतला माता.
हे बांधकाम चालू आहे बाजूला, देवीला पाहिजे तसं मंदिर नाही आहे, कॅबिन केलेली आहे. काय सांगता येईल याबद्दल? बांधकाम कशाचं आहे, काय आहे नेमकं?
हे मंदिराचं नवीन बांधकाम चालू आहे.
बर,
इतके दिवस झाले इथं पाण्यामुळं त्याच्यामुळं जे देवीच्या मंदिरात पाणी जात होतं, आपण उपोषण करून पाणी बंद केलं.
हो,
आता हे सर्व जनतेच्या सौखर्शी याच्यातून जी वर्गणी जमा करून राहिलो आपण सौ खर्चातून, जे सर्व लोक काही मदत करून राहिले आपल्याला, त्याच्यामुळं मंदिराचं बांधकाम चालू केलेलं आहे आपण.
हम्म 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 म्हणजे वर्गणीतून बांधकाम आहे काय?
हो,
जे जे मंडळी दानशूर असेल, जे सहकार्य करेल ते
हा दानशूर असेल अशी मंडळी वर्गणी देऊन राहिली आपल्याला, त्याच्यामुळं आपण बांधकाम चालू केलं.
सहकार्य भेटायला लागलं का मंडळीचं?
सहकार्य भेटायला लागलं,
आता इथं मंदिर होणार, बाकी समोर जागा वगैरे थोडीशी मग समजा.
मंदिर होणार, हा सभामंडप होणार समोर, त्याच्या मागे ते मंदिराचं बांधकाम आहे, मंदिराचं बांधकाम चालू आहे, जेणे उद्धाराचं काम चालू करून देऊ.
बर बर, तुम्हाला काही आवाहन करायचं का प्रेक्षकांना, काही दानशूर मंडळी त्यांना काही आवाहन करायचं का?
कोणाची सविच्छा असेल दान करायसाठी, जी वर्गणी द्यायची इच्छा असेल त्यांना संपर्क साधावा, एवढी विनंती आहे.
हम्म हम्म बर, ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे, चालत्या तुमचं काम, मी बोलतो आता पद्धतशीर. हे विनोद भिसे साहेब होते. आराध्य दैवत आपलं शीतला माता, त्यांचं मंदिराचं बांधकाम आणि सभा मंडपाचं बांधकाम चालू आहे असं सांगितलं त्यांनी. आणि सांगितलं की स्वखर्चानं म्हणजे लोकवर्गणीतून चालू आहे. आता लोकवर्गणीतून आता बोलतो मी तुमच्यासोबत हळूहळू पद्धतशीर. एकदा मोबाईल उभा करतो स्टँडवर आणि हळूहळू बोलतो एकदा. इथं बोर्ड लावलेले एक, ते बोर्ड दाखवतो मी तुम्हाला दोन मिनिटं एकदा. ही देणगी देणाऱ्याची नावं टाकली त्यांनी इथं. ग्रामदेवता श्री ग्रामदेवता शीतला माता मंदिराच्या बांधकामासाठी देणगी देणारी मंडळी. हो, हे बरं केलं त्यांनी की नाव टाकून दिलेलं इथं. अशी देणगी आलेली आहे त्यांची. संजय रायमुलकर साहेब, मनोज भाऊ अग्रवाल, संतोष संतोष पवार, मधुकर सरकटे, एकनाथ लोकडे जे नगराध्यक्ष झालेत आपल्या मेहकर नगरीचे नवीन, किशोर भाऊ गारोळे.
नाव ऍड करायचे.
म्हणजे काही लोकांची नावं टाकायचे राहिलेले आहेत अजून, हे अगोदर दिलेले असतील किंवा चालू असतील पेंटर यांना ज्यांना थोडा उशीर होतोय. किशोर भाऊ गारोळे नगराध्यक्ष यांनी सुद्धा मदत केलेली आहे. हे नाव वाचून दाखवतो. कासमभाई गवळी यांनी सुद्धा मदत दिलेली आहे असं सांगतात ते. आपल्याला नावं टाकणं बाकी आहे, तर नावं टाकतील ते हळूहळू. बांधकाम चालू आहे. मधुकरराव सरकटे, एकनाथ एकनाथ लोकड लोकडे, पवन सुरुशे, कैलास बंगाळे, प्रमोद जाधव, अविनाश सुर्वे, संजीवनी चांगाडे, नितीन तुपे, पुरुषोत्तम मैराळ, सूरज वाकोडे, विष्णुपंत काळे, रविराज इंडियन एजन्सी, भागवत भिसे, बबनराव खरात, दीपक अग्रवाल, एकनाथ शेजूळ, एवढे नावं येतं.
विलास वैभव विलास.
अजून
वैभव विलास महाजन, म्हणजे असे भरपूर नाव आहेत त्यांचे.
रामभाऊ महाजन,
श्यामभाऊ उमाळकर, म्हणजे सर्व लोकांनी जवळपास मदत केलेली आहे त्यांना. हे वरचं एक नाव आहे महाजन, म्हणजे वैभव, हां ते घेतलं आपण वैभव महाजन, निर्मल ट्रेडर्सवाले येतं ते.
निर्मल ट्रेंडर्स.
नावंसुद्धा टाकले की तो कोणा कशी मदत केली ती.
अजून राहिले काही नाव?
आणि नाली साफसफाई चार महिने झाले.
अजून राहिले.
बरं ठीक आहे ठीक आहे. आनंद भाऊ शर्मा येतं, चार महिने झाले म्हणतात, मार्केट रोडवरील मरी माता मंदिराजवळील नाली साफसफाई झाली नाही. बरं माऊली, ही बातमी दाखवली की लगेच तुमच्याकडे येतो मी. आता पंधरा वीस मिनटं मला ही बातमी दाखवावं लागते आणि पंधरा वीस मिनटं झाले की मी लगेच तुमच्या त्या देवीजवळ येतो, तिथं कॉटन मार्केटजवळ मरी माता मंदिर. बरं, आपल्या त्या इथंच ना पहिले ते राजा टाकी होती त्या ठिकाणी आहे ते माधवभाऊ बाजारच्या दुकानच्या बाजूला त्या ठिकाणी आहे ते. मी तिथं येतो माऊली, हे झालं की लगेच बिंदास राहतो मी, शंभर टक्के पोहोचतो लगेच. आता विषय असा आहे, आता स्टँड लावून घेऊ आपण याला, म्हणजे आपल्याला बोलताय थोडंसं व्यवस्थित. हे शीतला माता ग्रामदेवता शीतला माता मंदिराचं बांधकाम चालू आहे. अतिशय जुनी देवी आहे, जागृत देवी आहे आणि सर्वच भाविक भक्त म्हणजे सर्व ठिकाणी या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी दररोज येणे जाणे करतात. आणि दुर्गा देवी उत्सव जेव्हा असतो तेव्हा या ठिकाणी भरपूर गर्दी असते भाविकांची. बाजूला सभा मंडप आणि देवीचं मंदिराचं काम चालू झालेलं आहे, अनेक दिवसापासून काम चालू झालेलं आहे, कॉलम टाकणं चालू आहे. अनेक दानशूर मंडळींनी म्हणजे लोकवर्गणीमधून हे काम चालू आहे. अनेक दानशूर मंडळींनी मेहकर शहरातल्या मदत केलेली आहे, त्यांनी सांगितलं आहे. नावं सुद्धा तिथं टाकलेले आहेत त्यांनी आणि काही नावं टाकायचे राहिलेले आहेत. पण अजून सुद्धा म्हणजे मेहकर शहरच नाही, ग्रामीण भाग असेल, बुलढाणा जिल्हा असेल किंवा जिल्ह्याच्या बाहेरची सुद्धा काही मंडळी आपलं चॅनल पाहतात, त्यांना सुद्धा एक विनंती आहे की थोडेफार देवासाठी या ठिकाणी मदत करा. कारण कसं होतं, एकदा बांधकाम झाल्याच्या नंतर पुन्हा जर तुम्ही मदत केली तर ती बांधकामाच्या कामी येणार नाही. त्यामुळे अजून एक दोन महिना या कामाला लागते. समजा दोन अडीच महिने स्लॅब टाकणे, प्लास्टर करणे, स्टाईल टाकणे, मंदिर बनवणे, दोन अडीच तीन महिने लागतातच. ते बुलढाणा जिल्ह्यातील इतर काही भाविक भक्त किंवा दानशूर मंडळी असेल किंवा महाराष्ट्रामधली असेल जे चॅनल पाहत असतील किंवा तुम्ही स्वतः माझं चॅनल ऐकत असाल तर तुम्ही सुद्धा त्या मंडळींना सांगा की तुमच्या परीनं जे काय देता येईल, तुम्ही एक रुपया दिला तरी ते घेतात आणि एक लाख दिले तरी ते घेतात. त्याच्यामुळे असं काही जबरदस्ती नाही आहे कोणावर किंवा एवढे द्या आणि तेवढे द्या म्हणून, पण धार्मिक कार्यासाठी, देवाच्या कार्यासाठी इथं मदत करा. ते स्वतः त्याच्या परीनं चालूच आहे, काम काय थांबलेलं नाही, लोक द्या लागले. अडचण देवाच्या कामात येऊन नाही राहिली, अडचण दूर व्हायला लागली. अडचणीचं काय नाही, पण दोन पैसे जर जवळ असले तर एखादं काम माणूस शिल्लक करतंय, म्हणजे डबल डबल काम होणार नाही. सर्वांना एक माझ्या चॅनलच्या वतीने एक आव्हान आहे, विनंती आहे की आपले ग्रामदेवता शीतलामाता मंदिर या ठिकाणी बांधकाम चालू आहे, सभा मंडपाचं बांधकाम चालू आहे, तुम्ही समोर पाहू शकता. आणि अतिशय म्हणजे जागृत देवस्थान आहे.
मंदिराचं बांधकाम आहे. जागृत देवस्थान आहे आपल्या. नवदुर्गा उत्सवाच्या वेळेस भयंकर गर्दी असते या ठिकाणी आणि वर्षभर बाराही महिने या ठिकाणी देवीची पूजा होत असते. हे तुम्हाला माहिती आहे. महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे मेहकर शहरातील, तालुक्यातील, बुलढाणा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व मंडळींनी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपल्या मेहकरचे लोक आहेत, म्हणजे कोणी नोकरी करतंय, व्यवसाय करतंय, शिक्षण करतंय, भरपूर म्हणजे राज्याच्या बाहेर म्हणल्यापेक्षा भारताच्या बाहेर बी अनेक लोक गेलेले आहेत व्यवसाय करण्यासाठी. त्यांना सुद्धा एक विनंती आहे की विनोद भिसे साहेब येते इथं, तुमच्या ओळखीचे येते, ते बोलले मग सर्वच ओळखीचे येतं. भागवत भाऊ भिसे असतील, विनोद भाऊ भिसे असतील, नंतर रामेश्वर भाऊ भिसे असतील, तर ही मंडळी तुमच्या सर्व ओळखींची आहे.
पवार, नामदेव पवार.
तर हे सर्व मंडळी तुमच्या ओळखीची आहे, तर तुम्ही थोडंफार इथं दान करायला पाहिजे अशी इच्छा आहे माझी, त्यांची सुद्धा मागणी आहे, कारण लोकवर्गणीतून हे काम आहे आणि जी काही भरपूर लोकांनी मदत केलेली आहे. आता तिथं जरी काही नावं नसले तर नावं टाकणार आहे, त्याच्या नावाची काही अडचण नाही. काम चालू आहे या ठिकाणी. श्यामभाऊ उमाळकर असतील, कासमभाई गवळी असतील, किशोरभाऊ गारोळे असतील आणि इतर बी भरपूर नावं आहेत. आता ते नावं सांगणं असं काय नाही किंवा नावं सांगायलाच पाहिजेत, पण बोर्डावर नावं नाही ते या लोकांचे, म्हणून थोडंसं सांगायचं काम पडायला लागलंय. आणि नावं शंभर टक्के ते येणारच येतं. त्या लोकांचे मनापासून धन्यवाद येतं, आभार त्यांचे की देवाच्या धार्मिक कार्यासाठी तुम्ही सहकार्य करता आणि केलंच पाहिजेत. राजकारण जेव्हा होत बसल तेव्हा होत बसल, राजकारण चालू राहणार आहे आयुष्यभर, पण हे कामं देवाचे डबल डबल होणार नाहीत. त्याच्यामुळं प्रत्येकानं आपापल्या परीनं थोडीफार मदत त्यांना करा. ग्रामदेवता शीतलामाता मंदिर या ठिकाणी बांधकाम चालू आहे. विनोद भाऊ भिसे यांच्या माध्यमातून हे बांधकाम या ठिकाणी चालू आहे. तर सर्व मंडळींना एक विनंती आहे की थोडीफार या ठिकाणी मदत करा त्यांना. आपल्याच गावचं नाव मोठं होईल, धार्मिक स्थळ आहे, हिंदू संस्कृती आपल्या मेहकर शहराला मोठ्या प्रमाणात लाभलेली आहे, ऐतिहासिक वारसा सुद्धा आपल्या मेहकर शहराला आहे. त्यामुळे सर्वांनी ते जतन करण्यासाठी थोडंफार आपापल्या परीनं या ठिकाणी मदत करा. महाराष्ट्रातील किंवा जिल्ह्यातील, मेहकर शहरातील सर्व मंडळींना माझ्या चॅनलच्या वतीने मी आवाहन करतो की शीतला माता शीतला माता मंदिर येथे भव्य डोम बांधकाम संजय रायमुलकर पन्नास लाख निधी उपलब्ध दिला असून यातून डोम उभारणी केली जाणार आहे. बरं, धन्यवाद कांगणे साहेब तुमचे. आणि रायमुलकर साहेबाबद्दल काही जास्त सांगायचं कामच नाही. प्रत्येक तालुक्याला म्हणजे आपल्या तालुक्याला, लोणार तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे आणि घराघरात रायमुलकर साहेबाचं नाव आहे. ते देवाधर्मासाठी कधीही मागं पुढं पाहत नाहीत. ते तुम्हाला ना आम्हाला हेच आपणच बोलतो म्हणून नाही, तुम्ही मॅसेज टाकता म्हणून असा विषय नाही येतो, पण ते शंभर टक्के देवाच्या कामासाठी कुठं ना कुठं आपल्या परीने हातभार लावतच असतात. पन्नास लाख रुपयाचा डोम त्यांनी या ठिकाणी मंजूर केला का साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तर पन्नास लाख रुपयाचा डोम जेव्हा होईल तेव्हा होईल समजा, ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्ही दिला त्याबद्दल देवाच्या कामासाठी.
पण इथं मंदिर उभारणीचं काम चालू आहे. ज्या कोणाला दान धर्म करायचा असेल त्यांनी दान धर्म करू शकता. आपापल्या परीनं किती मदत देऊ शकता. एक रुपयापासून एक लाखापर्यंत, दोन लाख, पाच लाख, दहा लाख जे काय असेल ते आपापल्या हैसियतीप्रमाणे सर्वांनी या ठिकाणी मदत केली पाहिजेत. आणि त्यांनी सांगितलं की जवळपास सर्वच मदत करत आहेत. गणेश खर्ले साहेब जय महाराष्ट्र माऊली, तुम्हाला बी जय महाराष्ट्र. आणि गणेश भाऊ तब्येत बरी आहे का तुमची? आता आले का तुम्ही संभाजीनगरवरून? आले असेल तर पहा, मग भेटायला येतो, नाही तर मग मी एकलच भेटू आपण. तब्येत बरी नव्हती म्हणतात तुमची थोडीफार, त्याच्यामुळं विचारलं तुम्हाला. आता लाईव्हमध्ये विचारणं भाग नाही, पण चांगलं काम सुख दुःख विचारलंच पाहिजे, त्याला काय अडचण नाही काही. सुखादुःखामध्ये लाईव्हमध्ये असो का असं असो आपलं साधं विचारल्याच गेलं पाहिजे. त्याच्यामुळं तब्येत चांगली असेल तुमची तर कळवा, आम्ही येतो तुम्हाला भेटायला, नाही तर मग उद्या परवा आपण मी एकलाच भेटू. खर्ले साहेब आणि बाकीची जेवढी काही मंडळी असेल त्यांना एक विनंती आहे, आपली चॅनलच्या वतीने विनंती आहे. आपल्या मेहकरचं नाव लौकिक फार मोठं आहे, धार्मिक इतिहास आहे, सर्व स्थळाची म्हणजे जे देवस्थळ आहेत आपले मंदिर येतं, बालाजी मंदिर असेल, नंतर पाचपीर बाबा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका असेल किंवा बाकीचे बी मंदिर आहेत समजा इथं, त्यांच्या बी एक चांगलं काय म्हणता येईल आपल्याला त्याला सुशोभीकरण झालेलं आहे. तर सर्वांनी या ठिकाणी सर्वांनी शीतला माता मंदिरासाठी मदत करावी. शीतला माता मंदिराचं बांधकाम चालू आहे. विनोद भिसे साहेब यांच्या माध्यमातून संतोषदा पवार असतील किंवा इतर काही भरपूर मंडळी त्यांचे सहकारी पाहतोच आपण, तुम्ही पाहता आम्ही पाहतो, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. तर सर्वांनी त्यांना मदत करा. श्री ग्रामदेवता शीतला माता मंदिराचे बांधकाम चालू आहे, सर्वांनी आपापल्या परीने मदत करावी. सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांनी पन्नास लाखाचा डोम दिला, उपलब्ध करून देणार आहे असा मेसेज नागेश कांगणे साहेबाचा आहे. नागेश कांगणे साहेब वेळोवेळी मेसेज टाकतात, त्यांच्याबद्दल माहिती देतात आणि बरोबर आहे, रायमुलकर साहेबासोबत काम करतात ते, ते प्रसिद्धी प्रमुख असेल किंवा त्यांची माहिती जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करतात. तंतोतंत एक जागृत राहून कांगणे साहेब जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येतो तेव्हा तेव्हा ते शक्यतो जर माझ्या बोलण्यातून काही हुकत असेल किंवा मला काही गोष्टीची माहिती नसेल त्या ठिकाणची बातमी दाखवत असताना तर ते ताबडतोब मॅसेज टाकतात. आणि एक चांगले माणसं आहेत. थोडे आता ते तिकडं कामं करतात, आम्ही इकडं करतो, म्हणजे संपर्क थोडाफार कमी झालेला आहे. फोन आलेला आहे, फोन घेतो एकदा पहिले. बोलो बोलो बोलो. हो लगाने की फोटो बाद में टाइप करके दे दो ना तुम. हाँ वैसा, हाँ डाल दो मेरे को, ठीक है. विदर्भ सत्यजीत है अपना खुद का, बाकी वो मंग अपने सादिक कुरैशी, अंसार भाई शेख, ये जो लोग हैं उनको भी दे दो. हाँ ठीक है ठीक है. हाँ वो हो रहा था उस दिन, कुछ तो भी काम था जरा जरा।
हम्म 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 नहीं करो, कुछ ना कुछ होगा उसमें. ठीक है, ठीक, हो हो ठीक आहे, ठीक, हो चलता चलता. असं हे मंडळी, मग एक फोन आला होता बातमी संदर्भात, त्याच्यामुळे थांबलो होतो आपण. ग्रामदेवता शीतला माता मंदिराचे बांधकाम या ठिकाणी चालू आहे, त्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. माझ्या चॅनलच्या वतीने आवाहन करतो मी, धार्मिक कार्यामध्ये सहभाग घेतलाच पाहिजेत. सर्वांनी फुलं फुलाची पाकळी त्यांना या ठिकाणी सहकार्य करा. आणि मंदिराचं कसं एकदा बांधकाम झालं की पुन्हा डबल होणार नाही, त्याच्यामुळे कसं चालू कामामध्ये जर मदत मिळाली तर तेवढंच बांधकाम चांगलं होईल आपल्या देवीचं. आणि वर्षानुवर्ष आपल्याला देवधर्माचं किंवा पूजा गिजा करायला महिला मंडळींचं सर्व या ठिकाणी चांगलं एक ठिकाण, जागा बी चांगली आहे, सर्व हे एक ठिकाण या ठिकाणी होऊन जाईल. आणि त्याच्यामुळे सर्वांनी या ठिकाणी मदत करा सढळ हातानं. बाकी या ठिकाणी दुसरं बोलण्यासारखं नाही आहे, दुसऱ्या ठिकाणी बोलणार आहे आपण. उद्या एक बातमी दाखवतो तुम्हाला, चांगली मस्त बातमी आहे ती. आजच मी एक दोन ठिकाणी जाऊन आलो, पण जसं ते काय म्हणतो एक लिंक असते माणसाची थोडीफार आणि माहिती थोडीफार, ती काही मेळ बसला नाही तर उद्या दहा अकरा वाजता एक दुसरी बातमी आहे चांगली. आणि विकासात्मक बातम्या असतात आपल्या, भानगडीच्या बातम्या आपण पडत नाही. आता माझ्या बातमीतून कोणाला एखादा शब्द लागत असेल किंवा त्याच्या विरोधात वाटत असेल माऊली आपल्या विरोधात आहे, पण तसं बिलकुलच मनामध्ये कोणाही गैरसमज करून घेऊ नका, कारण समोरची परिस्थिती जशी असली ना तसं आपल्याला बोलावं लागतंय. आता इथं मंदिराचं बांधकाम चालू आहे, समजा हे मंदिर आहे, दानशूर आहे किंवा दानशूर मंडळी मदत करावी, मंदिर देवस्थान आहे आपलं, सर्व लोकांनी सढळ हाताने मदत करा, ह्या गोष्टी मग बोलावं तिथं लागणारच आहे का नाही. मग जिथं समस्या असल्या त्या समस्यासाठी मग त्या गोष्टी बोलावं लागणार आहेत. त्याला विरोध नाही म्हणता येत ना, त्याला विरोध थोडा म्हणता येत. जाणीवपूर्वक जर आम्ही तुमच्या विरोधात काही बातम्या छापायला लागलो, जाणीवपूर्वक दाखवायला लागलो तर मग गोष्ट अलग आहे. त्याच्यामुळे ज्या समस्या येतात त्या समस्यासाठी आपल्याला थोडंफार बोलणं भाग आहे. मग त्या बोलल्याच्या नंतर जर कोणाच्या विरोधात ती बातमी जात असेल त्याला आपला इलाज नाही, मग त्याला आपण काय करणार त्या गोष्टीला, आहे का नाही. त्याच्यामुळे कोणी काही राग मानला नाही पाहिजेत. आपण समस्या सुटल्या पाहिजे ह्या आपला मूळ उद्देश असते. त्या बातमीतून आपल्याला कोणाचं नुकसान करायचं किंवा आपल्याला फायदा झाला पाहिजे असा उद्देश आपला बिलकुलच कधीच नसतो आणि तो राहणार बी नाही. ठीक आहे, तो आपला वेगळा विषय आहे. या ठिकाणी श्री ग्रामदेवता शीतलामाता मंदिर यांचे बांधकाम चालू आहे. सर्व मंडळींनी आपापल्या परीनं थोडंफार सहकार्य करा, जे तुम्हाला शक्य होईल देणं ते देण्याचा प्रयत्न करा. आता इकडं लिंक आली ना आपली, आली नसेल आता इकडे येतच नाही इकडं. हा आली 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 रजा, उशिरा आली जरा. नाही ते नेटवर्क तुम्हाला सांगलं ना, ते नेटवर्कचं काही सांगता येत नाही, चाललं तर बरोबर चालतंय, नाही तर झपकाच देऊन टाकते ते. ग्रामदेवता शीतलामाता मंदिर या ठिकाणी आहोत आपण. मंदिराचे बांधकाम चालू आहे, त्यासाठी आपण भाविकांना आवाहन करत आहोत, दानशूर मंडळींना आवाहन करत आहोत की सढळ हाताने मदत करा. बांधकाम चालू आहे मंदिराचं, ज्या कोणाला मदत करायची असेल त्यांनी मदत करा.
त्यांच्या बोर्डावरची नावं तुम्हाला दाखवलेली आहेत मी. आणि त्या ठिकाणी काही नावं टाकायची राहिले तर त्यांनी सांगितलं की बा श्यामभाऊ उमाळकर असतील, नगराध्यक्ष किशोरभाऊ गारोळे असतील, माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी असतील किंवा इतर सर्वच मंडळींनी त्यांच्या परीनं मदत केलेली आहे. पण काही लोकांची नावं टाकायची बाकी येतं, त्यामुळं चालू कामामध्ये इतरांनी सुद्धा थोडीफार मदत करा. तुमच्यापर्यंत दोन हजार, पाच हजार, दहा हजार काय जे द्यायचे तुम्हाला ते तुम्ही देऊ शकता. किंवा कोणाला सिमेंट द्यायचं असेल, रेती द्यायची असेल किंवा लोखंड द्यायचं असेल, जे काय त्यांच्याशी संपर्क करून त्या लोकांनी देण्याचा प्रयत्न करा. आता समजा त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, मोठा विषय येतो, त्या भानगडीत आपण पडायला बी नाही पाहिजे तो. त्याच्यामुळं हे जे मंदिराचं बांधकाम चालू आहे या मंदिरासाठी सर्वांनी मदत करा. विनोद भाऊ भिसे साहेब यांच्या माध्यमातून, त्यांचे जे सहकारी मित्रमंडळी असेल त्यांच्या त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मंदिराचं बांधकाम, शीतला माता ग्रामदेवता आराध्य दैवत आपलं, त्यांचं बांधकाम चालू आहे. सर्व मंडळींनी या ठिकाणी सढळ हाताने मदत करा, कारण एकदा बांधकाम झाल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा त्या गोष्टी होणार नाहीत. त्याच्यामुळे आता जर थोडाफार तुम्ही हातभार लावला तर त्या गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. एवढं आहे मंडळी. आता थोडंफार इथं थांबतो आता आणि काय करतो की ती नाली, आनंदभाऊ शर्मा यांनी मेसेज टाकला, ती नाली दाखवून देतो एकदा. म्हणजे कसं आहे, आता देवाचं काम आहे, मरीमाता सांगलं त्यांनी, मरीमाता मंदिराजवळ, तर तिथे एक दाखवून देतो की बा काय आहे, चार महिन्यापासून नाली साफच झाली नाही म्हणतात ते. मग तिथे एकदा दाखवून देतो ती नाली. आणि मग तुमच्याशी उद्या आपण संपर्कात आहेच. आणि कोणाला काही बातम्या वगैरे दाखवायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा. तुम्ही भानगडीच्या रिकाम रिकाम्या बातम्या, याच्यावर आरोप त्याच्यावर आरोप, यानं हे नाही केलं त्यानं ते नाही केलं, अशा बातम्या काय आपण दाखवणार नाही. त्याच्यामुळे तशा बातम्या तुम्ही काय मग सांगू बी नका शक्यतो. आणि भरपूर मंडळी आहे दाखवणारे, मेहकर शहरात आहे, तालुक्यात आहे, जिल्ह्यात आहे, भरपूर मंडळी आहे की बा जे मी दाखवू शकत नाही ते ते मंडळी सांगा तुम्ही, कारण आपण चांगल्या सकारात्मक बातम्या दाखवणार आहे आणि ज्या बातमीतून लोकांचे प्रश्न सुटतील अशाच बातम्या आपण शक्यतोवर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आरोप प्रत्यारोपाच्या भानगडीत आपण काही जास्त पडत नाही, त्यामुळे तशा भानगडीच्या बातम्या मला काय तुम्ही सांग जाऊ नका, एवढी एक विनंती आहे तुम्हाला. आणि आता इथं पुन्हा एकदा शेवटचं आवाहन करतो विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून, शीतला माता ग्रामदेवता शीतला माता मंदिराचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. सर्वांनी आपापल्या परीने, सर्वांनी नाही, ज्यांना दान करायचं असेल त्यांनी, ज्यांना दान करायचं असेल त्यांनी या ठिकाणी थोडंफार दान करा. चालू कामामध्ये थोडीफार मदत करा. अनेकांनी मदत केलेली आहे, अनेक जण मदत करत आहेत, त्याबद्दल काही अडचण नाही. इतरांनी सुद्धा शक्य झाल्यास मदत केली पाहिजेत, करायलाच पाहिजेत. बाकीचं काही सांगण्यासारखं नाही. मंदिराजवळ नंतर आपण दाखवून देऊ, एक ती नालीची बातमी दाखवतो लगेच पाच मिनिटात तुम्हाला. आणि जय महाराष्ट्र.